नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, नोव्हेंबरचा हप्ता जमा होत असताना अनेक अडचणी आलेल्या आहेत. अगोदरच हप्ता जमा होताना उशीर झालेला आहे, त्यातच आज एक नुकतीच अडचण आलेली आहे. त्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर एक्झॅक्ट कधी जमा होणार आणि अपडेट काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला ही अपडेट कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, काल डीबीटीच्या वेबसाईटवर पैसे प्रोसेसिंग करण्याचा मेसेज आलेला होता. त्यानुसार त्यांनी जी काही माहिती पुरवलेली होती त्यानुसार मी सांगितलेलं होतं की आजपासून म्हणजे 19 नोव्हेंबर पासून लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील. परंतु मित्रांनो, आज पैसे जमा होण्याची कमी शक्यता आहे. परत डीबीटी पोर्टलवर एक नवीन मेसेज आलेला आपल्याला दिसून येईल. तर अगोदरचा मेसेज काय होता आणि त्यानंतर आज सकाळी जो काही नवीन मेसेज त्यांनी टाकलेला आहे तो मेसेज काय आहे तर हे अगोदर बघूया आपण. तर बघा मित्रांनो, काल दुपारपासून डीबीटी प्रोसेसिंगला सुरुवात झालेली होती आणि काल आपल्याला दिसून येईल की जे काही निराधार बांधवांची जी काही डीबीटी ची वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर मेसेज आलेला होता की आपणास सूचित करण्यात येते की डीबीटी प्रणालीवर दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजल्यापासून ते 18 नोव्हेंबर 2025 रात्री 8 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी बघा 18 नोव्हेंबर आहे. 18 नोव्हेंबरला दुपारी 2 वाजल्यापासून सुरुवात होणार होती. त्यानंतर 18 नोव्हेंबरलाच रात्री 8 वाजेपर्यंत हे जे काही डीबीटीचं प्रोसेसिंगचं काम आहे तर ते सुरू राहणार होतं आणि त्याच्यामुळे पोर्टल बंद राहणार होतं. म्हणजे कालच्या कालच डीबीटी प्रोसेसिंगचं काम सुरू होणार होतं आणि रात्री 8 वाजता ते समाप्त होणार होतं. तर मित्रांनो, काल दुपारी अशा प्रकारचा मेसेज होता आणि दिवसभर असा मेसेज आपल्याला दिसून येईल, अगदी रात्रीपर्यंत हा मेसेज दिसून येईल. तर त्या मेसेजनुसार मी आपणास सांगितलं होतं की आज 19 नोव्हेंबर पासून आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. परंतु मित्रांनो, हे करत असताना तर मित्रांनो, आज मी सकाळीच पुन्हा डीबीटी पोर्टलवर जाऊन एकदा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये जो नवीन मेसेज आलेला आहे तर तो बघूया आपण. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक नवीन मेसेज आलेला आहे आणि हा आजचा मेसेज आहे. आज सकाळीच आपल्याला दिसून येईल की आपणास सूचित करण्यात येते की डीबीटी पोर्टलवरील पोर्टल प्रणालीवरील दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजल्यापासून 19 नोव्हेंबर रात्री 8 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरणाची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर मित्रांनो, काल सांगितलं होतं की 18 तारखेला सकाळी 2 पासून ते रात्रीचे 8 वाजेपर्यंत डीबीटी प्रोसेसिंगची कार्यवाही सुरू असणार, त्यामुळे पोर्टल 18 तारखेला 8 वाजेपर्यंत बंद राहील असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु मित्रांनो, या मेसेजमध्ये आपल्याला दिसून येईल की 18 नोव्हेंबरला दुपारी 2 वाजल्यापासून हे पोर्टल बंद राहणार आहे, तर ते 19 नोव्हेंबर रात्री 8 वाजेपर्यंत, म्हणजे आज रात्री 8 वाजेपर्यंत हे पोर्टल बंद राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आज 8 वाजेपर्यंत डीबीटीचे काम सुरू असणार आहे, त्यामुळे आज हे पैसे जमा होण्याची कमी शक्यता आहे. परंतु उद्या मात्र, उद्या 20 तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला दिसून येईल की डीबीटी मुळे अजून एक दिवसाचा उशीर होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आज पैसे आपल्या खात्यावर जमा होणार नाही, मात्र उद्या 20 नोव्हेंबर आहे. 20 नोव्हेंबर पासून महाराष्ट्रातील सर्व निराधार बांधव, त्याचबरोबर जे काही दिव्यांग बांधव आहेत, तर त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊन जातील. तर यामध्ये मित्रांनो, जे काही लाभार्थ्यांच्या खात्यावर 20 तारखेला पैसे जमा होतील, काही लाभार्थ्यांच्या खात्यावर 21 तारखेला आणि काही लाभार्थी जे आहे तर त्यांच्या खात्यावर 22 नोव्हेंबर पर्यंत पैसे जमा होतील. म्हणजे 22 नोव्हेंबर पर्यंत महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधव, निराधार बांधव यांच्या खात्यावर या योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता जमा होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.